नमस्कार मित्रांनो मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे आपल्या चॅनेलवरती. वेड तुझे जीवाला, आयशा आणि विराज ह्या कथेला आपण सुरुवात करूया. खूप दिवस झाले ही कथा आली नव्हती, तर आपण या कथेला कंटिन्यू सुरू ठेवण्याचा प्रयत्न करूया. आणि सॉरी जर मी कंटिन्यू होत नसेल, कारण खूप आहेत आणि तुम्हाला सांगायचे हे खूप आहे. चला तर हे सगळं चालूच राहील. आपण कथेला सुरुवात करूया. भाग 30. विराज आयशाकडे एकटक बघत होता. आयशाला 2 तासानंतर शुद्धी आली. तोपर्यंत विराज तेथून एकदाही हलला नाही. तिने डोळे उघडताच समोर राज दिसला. त्याच्याकडे पाहून ती हसली व पुन्हा डोळे झाकले. काही सेकंदात परत डोळ्यांची उघडझाक केली. तरीही विराज समोर. तिला वाटले ती स्वप्न बघत आहे. आणि तिने हे क्यूट एक्सप्रेशन पाहून विराजला तिच्यावर खूप प्रेम येत होते. तिने परत एकदा डोळे उघडले. समोर राजला पाहून ती एकटक पटकन उठून बसली तर तिला चक्कर आली. तिने डोक्याला हात लावला व जोरात आ म्हणाली. विराज पटकन उठून जवळ तिच्या गेला. आयशा, काय होत आहे? जास्त दुखत आहे का? प्रश्नावर प्रश्न विचारून तो स्वतःच खूप पॅनिक झाला होता. तो अगदी तिच्या जवळ होता. ती पटकन त्याच्या मिठीत शिरली. अनिरुद्ध जे करणार होता त्यामध्ये तो नाकामयाब झाला होता. विराजने त्याला चांगलाच धडा शिकवला होता. बोलण्याच्या लायक नव्हते ठेवले एवढं त्याला बदडून काढले होते. 6 महिने तर तो बेडवरून उठणार नाही याचा त्याने बंदोबस्त केला होता. आयशाला त्याने तिच्या फ्लॅटवर आणले होते. 2 तास ती बेशुद्ध अवस्थेत होती. विराज तेथेच बसून तिची काळजी घेत होता. आयशा शुद्धीवर आली तेव्हा तिला अचानक चक्कर आल्यासारखं झाले होते. त्यामुळे विराज पॅनिक झाला होता. त्याने तसंच तिला मिठीत घेतले होते. आयशा विराजच्या मिठीत होती. राज, शांत व्हा, काहीही झाले नाही. थोडी चक्कर आल्यासारखे वाटले, पण आता ठीक आहे मी. त्यानेही तिला घट्ट मिठीत घेतले होते. पण राज, तुम्ही काय करत आहात येथे? असं म्हणत होती की तिला क्लिक झाले. ती तर अनिरुद्धला भेटण्यासाठी हॉटेलमध्ये गेली होती.
तिथलं सगळं सगळं आठवताच तिचं अंग थरथरायला लागले. मी तर त्या हॉटेलमध्ये अनिरुद्धने ती अडखळतच बोलायला लागली. डोळ्यात पाणी जमा झाले होते. आपल्यासोबत काही वाईट झाले की काय तिला एका क्षणात वाटून गेले. त्याच्या मिठीतच तिने त्याला गच्च पकडले भीतीने. जर माझा आवाज किंवा वाचन अडखळत येत असेल तर तुम्ही थोडेसे ॲडजस्ट करा, कारण घरामध्ये खूप माणसे आहेत आणि मला व्हॉइस ओव्हर करायला तशी जागा नाही आहे स्पेशल, म्हणून मला व्हॉइस ओव्हर जसा करता येईल तसा आपल्या चॅनलच्या ग्रोथसाठी मी करत आहे. तर तुम्ही समजून घ्याल मला ही अपेक्षा आहे. पुढे ती काहीच नाही बोलली. श्श श्श, शांत, काहीही झाले नाही तुला, सुरक्षित आहेस. त्याची परत हिंमत होणार नाही तुला हात लावण्याची, असा बंदोबस्त केला आहे मी, आयशा म्हणाली. म्हणजे राज, त्याने माझ्यासोबत काही. पुढे बोलण्याच्या अगोदरच राजने तिचा चेहरा हातात धरून कपाळावर किस केले तिच्या. तिने डोळे मिटून घेतले. जे बोलायचं ते विसरून गेली. तो जवळ आला की दरवेळेस ती सर्व काही विसरून जायची. त्याचा ऑरा होताच तसा. दोघेही एकमेकांच्या डोळ्यांत हरवले. आयशाचे लक्ष त्याच्या हाताच्या बोटाकडे गेले. काळे निळे झाले होते. थोडं रक्त ही येत होतं. ते पाहून जरा पॅनिक झाली. राज, हे काय झालं तुम्हाला? तिचं हे आवजाव करून बोलणे त्याला खूप आवडत होतं. कधीतरीच खूप रागात ती बोलायची, अरेतुरे करायची. तिच्यावर त्याला खूप प्रेम येत होते. आयशा मनात, हे महादेवा, हा माणूस जेव्हा बघावं तेव्हा स्वतःच्या हातावर राग काढत असतो. असं होणार आहे माझं. त्रास मला झाला की राग हा याच्या हातावर काढतो. तिचे बदलणारे एक्सप्रेशन पाहून विराज गालात हसत तिच्याकडे पाहत होता. त्यावेळेस ती फारच क्यूट दिसत होती. त्याने तिच्याजवळ जाऊन गालावर किस केला.
हळूहळू दोघेही जवळ आले. ओठांवर ओठ टेकवणारच की आयशाचा फोन वाजला. आयशा तर लाजेने गुलाबी झाली होती. मोना तिला फोन करत होती. अर्ध्या तासात मोना आयशाच्या फ्लॅटवर येणार होती. हे ऐकून राजही घरी जायला निघाला होता. आयशाने पुन्हा एकदा मिठी मारली. त्याला thank you म्हणाली. त्याच्या हातावर मलम लावला. काळजी घे आणि घाबरू नकोस. काहीही झाले नाही. त्या अनिरुद्धने परत कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला की लगेच सांग, ओके? तिने मान हलवली व पुन्हा एकदा मिठी मारली. जवळच राहावे दोघांनाही वाटत होते. आता तरी ह्या नात्याला अजून नाव नव्हते. बाय बोलून तो निघून गेला. आयशा तर खूपच घाबरली होती. विराज होता त्यामुळे ती रिलॅक्स झाली होती. पण आता मनातूनच थोडी भीती दाटून आली होती. प्रणवचा तिच्या भावाचा फोन येताच तिने रिसीव्ह केला. ती थोडी नॉर्मलच बोलत होती. ते पाहून तोही शांत बोलत होता. दाते अनिरुद्धने पुढचं बोलत होतीच ते तो म्हणाला, विसरून जा सगळं. त्याचं काय करायचं त्याचा मी बंदोबस्त केला आहे. प्रणवला विराजबद्दल विचारायचे होते. पण नंतर विचारू म्हणून त्याने विचारपूस करून फोन ठेवला. आयशासोबत राहणाऱ्या मावशीने विराज आणि आयशाला सोबत पाहून प्रणवला सांगितले होते. मोना आज आयशासोबत फ्लॅटवर राहणार होती. दोघेही भेटल्या की तिसऱ्या कोणाची गरज लागत नव्हती त्यांना. विराज घरी गेला होता. अनिरुद्धची सगळी इन्फॉर्मेशन काढून त्याने चांगलीच मोठी शिक्षा करायची मोठा प्लॅन केला होता. पण त्या अगोदरच आयशाच्या भावाने प्रणवने ते काम केले होते. अनिरुद्ध हा चॅप्टर त्याच्या लाईफमधून सध्यातरी बाजूला गेला होता.
घरी येताच मध्येच निकिताने त्याचा रस्ता अडवला. तो तिच्याशी बोलत नव्हता, पण तरीही निकिता त्याच्यासोबत बोलायचा प्रयत्न करत होती. कितीही केले तरी ती काकूच्या भावाची मुलगी होती. त्यामुळे तिला जास्त काही बोलता आले नाही. तरीही तो तिला पूर्णपणे दूर करण्याचा प्रयत्न करत होता. विराज तिच्यासोबत बोलत नाही, डायरेक्ट रूममध्ये गेला. ते पाहून निकिता मनामध्ये म्हणाली, कितीही दूर गेलास तरी मी तुला जवळ कसं करते ते पाहत राहा फक्त. तू फक्त या क्वीनचाच होणार. असं म्हणून ती हसू लागली. एक गेला आणि दुसरी महाराणी आली. कसं आहे ना, विराज आणि आयशाच्या आयुष्यामध्ये विलन्स भरलेले आहेत. बघूया विराज आणि आयशाच्या आयुष्यात काय घडणार होते. प्रेमाच्या या रंगात कोण रंगणार होते, कोण उद्ध्वस्त होणार होते, येणारा काळच ठरवणार. विराजला रात्री झोप येत नव्हती. सारखीच आयशाची आठवण यायची. त्याने तिला मेसेज केला, तू मला अजूनही माफ केले नाहीस का? झोपलीस का? मला तुझी आठवण येत आहे. प्लीज मेसेजचा रिप्लाय कर. त्याचे मेसेज तिच्या मोबाईलवर येत होते. आयशाची ही सेम अवस्था होती. तिने मुद्दाम आन्सर केले नाही. तो मेसेजवर मेसेज करत होता. तो म्हणाला, मी कॉल करू का? तेव्हा तिने आन्सर केले. ती म्हणाली, नको, सोना ही माझ्याजवळ आहे. तो म्हणाला, मला तुझ्यासोबत आत्ताच बोलायचे आहे, नाहीतर मी आत्ताच्या आत्ताच फ्लॅटवर येतो. आयशाला माहीत होते, त्याने एकदा पक्के केले की तो येणार. घाबरूनच ती म्हणाली, नको, मी कॉल करते, मला फक्त एक मिनिट द्या, हॉलमध्ये जाऊन फोन करते तुम्हाला लगेच. म्हणून ती पटकन बेडवरून उठली. ती उठून हॉलमध्ये आली. हळू आवाजात दोघेही बोलत होते. बराच वेळ बोलून गुड नाईट बोलून दोघेही झोपेच्या अधीन झाले. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये विराज आला होता. आयशा अजूनही आलेली दिसत नव्हती.
ऑफिसमध्ये सगळ्यांना सारखेच रूल होते. कामाच्या बाबतीत विराज खूप स्ट्रिक्ट होता. कुणीही कितीही जवळचे असले तरी कोणाला जास्त फ्रीडम नव्हता. माया तर अजूनही सुट्टीवरच होती, त्यामुळे सध्या तरी ऑफिसमध्ये शांतता होती. विराज सारखाच आयशाच्या डेस्कवरती पाहत होता. तिला बघण्याची ओढ जास्त होती आणि ती दिसत नाही म्हणून क्षणाक्षणाला याचा राग वाढत होता. आज एक खूप इम्पॉर्टंट मीटिंग होती. त्याचेही डॉक्युमेंट्स रेडी नव्हते, त्यामुळे त्याचीही चिडचिड चालू होती. त्यातून ही दिसली नाही. रागातच त्याने तिला कॉल केला. तिचं काहीच ऐकून न घेता रागातच त्याने तिला विचारले, कुठे आहेस? तिने शेवटच्या रिंगेला फोन उचलला. तिचं पुढचं न ऐकता तिच्यावर खूप भडकला. आयशा म्हणाली, घरी आहे मी, आज सुट्टी घेऊ का? ऑफिसमध्ये सगळ्यांना रूल्स सारखेच आहे. काहीही करून अर्ध्या तासात ऑफिसला ये, मला कारणं सांगू नकोस. त्याला तर तिला बघण्याची ओढ होती, त्यामुळे रागवतही तो हक्काने होता. पण तिने सुट्टी का मागितली त्याने विचारले नाही. पण आयशाच्या डोळ्यातून पाणी आले त्याच्या असं बोलण्याने. मोनाही तिथेच होती. ती म्हणाली, काय झाले? आयशा म्हणाली, ऑफिसमधून खूप इम्पॉर्टंट काम आहे, जावं लागेल. मोना म्हणाली, मी सांगते दादाला की तुला ताप आला आहे आणि अशक्तपणा खूप आहे. पण आयशा म्हणाली, नको, मी मेडिसिन घेतली आहे, जाईपर्यंत बरे वाटेल. मोनाला माहीत होते, एकदा ही म्हणाली जाणार तर ती कोणाचंच ऐकणार नव्हती. मग मोनाही तयार होऊन तिच्याबरोबरच बाहेर पडली.
ऑफिसमध्ये विराजची चिडचिड चालू होती. सगळा राग जे एम्प्लॉईज काम करत नाही, त्यांचे काम अपूर्ण आहे त्यांच्यावर काढणे चालू होते. आयशा तिच्या डेस्कवर येऊन बसली. तिला केबिनमधून त्याने पाहिले आणि याची चिडचिड कमी झाली. अरे वा एकदा बघितले आणि विराज शांत झाला. तसं काय ती त्याची चिडचिड कमी करण्याची मेडिसिन आहे. आता एक मीटिंग होणार होती. सगळे एम्प्लॉईज मीटिंग रूममध्ये हजर होते. विराजही आला. त्याला सगळ्यांनी ग्रीट केले. आयशाने ही त्याच्याकडे पाहून स्मितहास्य केले. पण राज जरा गोंधळला. तिचा मलिन चेहरा पाहून त्याचे हृदय दुखू लागले. आयशाचा चेहरा असा का झाला आहे? आजारी आहे का ही? हो गॉड, सकाळी मी तिचं ऐकून कुठे घेतले तिला बघण्याच्या ओढीने. काहीही न विचारता तिला ऑफिसमध्ये येण्यासाठी बोलावले. स्वतःलाच तो मनातल्या मनात कोसत होता. सारखं लक्ष तिच्याकडे जात होतं. त्याने मीटिंग लवकरात लवकर आटोपली. सगळे बाहेर जातच होते. आयशाला त्याने थांबवून ठेवले. तिलाही अशक्तपणा जाणवत होता. आता पडेन की मग पडेन असं झालं होतं. ती खुर्चीवर बसली. विराज तिच्याजवळ गेला. कपाळाला हात लावून म्हणाला, काय होतंय? आजारी होतीस तर का आलीस ऑफिसला? सांगता येत नाही का? प्रश्नावर प्रश्न चालू झाले नेहमीप्रमाणे. तिने त्याच्याकडे पाहिले. म्हणाली, विराज, किती प्रश्न विचारता? मी ठीक आहे. जास्त काही नाही. मेडिसिन खाल्ल्या आहेत. दुपारपर्यंत बरे वाटेल म्हणून ती उठू लागली. चक्कर आल्यासारखे वाटले तिला. तिने पटकन विराजला पकडले. त्यानेही तिला पटकन सावरले. त्या एवढ्या क्षणात त्याचे हार्टबीट स्किप झाले. ताप वाढला होता. पूर्ण अंग गरम झाले होते. राज आता स्वतःलाच कोसत होता. जास्त.
त्याने तिला तसंच हातावर उचलून घेतले. ऑफिसच्या मागच्या गेटने तो बाहेर आला व तिला हॉस्पिटलात घेऊन गेला. आता पुढे काय होईल ते नेक्स्ट पार्टमध्ये पाहूया. story कशी वाटली ते जरूर कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि एक माझा आवाज तुम्हाला आवडेल असा तरी छान नाही आहे, पण जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. मला जसं येईल तसं मी व्हॉइस ओव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. शिवाय मीही माणूस आहे, मी कोणी परफेक्ट नाही, माणसाकडूनच चुका होऊ शकतात. प्लीज चॅनलला एक सबस्क्राईब करा. आणि आवाज चांगला नाही आहे हे मला माहीत आहे, आणि जरी तुम्हाला माझा आवाज आवडला असेल तर एक हाईप द्या प्लीज व्हिडिओ.